नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री Varsha Usgavkar हे कायमच चर्चेत असणारं एक नाव आहे. वर्षा यांनी मोठा काळ चित्रपटांमध्ये गाजवला आहे. Varsha Usgavkar यांचा चाहता वर्गही अत्यंत मोठा आहे. सध्या Varsha Usgavkar या Bigg Boss Marathi season 5मध्ये जबरदस्त गेम खेळताना दिसत आहेत. विशेष म्हणजे या सीझनला प्रेक्षकांचा सकारात्मक प्रतिसादही मिळतोय. बिग बॉसच्या घरात मोठा वाद बघायला मिळाला. हेच नाही तर एका टास्कमध्ये निक्की तांबोळी हिने Varsha Usgavkar यांना आईची माया काय समजणार असे थेट म्हटले. निक्कीचे हे विधान ऐकून विविध चर्चांना उधाण आले. यावरच रितेश देशमुख याने निक्की तांबोळीचा क्लास घेतला. यानंतर निक्की ही Varsha Usgavkar यांची माफी मागताना देखील दिसली. हेच नाही तर आपण चुकीचे बोलल्याचेही निक्कीने मान्य केले. वर्षा आणि अजय शर्मा यांच्या लग्नाला तब्बल 24 वर्ष पूर्ण झाली आहेत. मात्र त्यांना एकही अपत्य नाही. निक्की तांबोळी हिने वर्षा यांना आईची माया काय समजणार म्हटल्यावर त्यांनी थेट म्हटलं की मुले होऊ देणे किंवा नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु यानंतर विविध चर्चा रंगताना दिसल्या. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Varsha Usgavkar आवडतात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.